शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यासाठी राज्यात वेगवेगळे वाद निर्माण केले जात आहेत. RAJU SHETTY. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यासाठी सरकारकडून वाद उकरून काढण्यात येत आहे. कधी I love Mohammed, कधी I love Mahadev, कधी आणखीन काही, आणि यासाठी सरकारकडून आणखीन काही लोकांना नेमण्यात आलेलं आहे, असा आरोप माजी खासदार RAJU SHETTY यांनी राज्य सरकारवर केला आहे. सरकारकडून नेमण्यात आलेल्यांमध्ये राम गत कदम, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत अशा पाच सात लोकांचा समावेश असून त्यांच्याकडून वाद निर्माण केले जातात, असं देखील RAJU SHETTY यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. ते SANGLIमध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
शंभर टक्के. आणि ते दुर्लक्ष व्हावं म्हणून हे वाद वारंवार उकरून काढले जातात असं माझं स्पष्ट मत आहे. कधी I love you Mohammed, कधी I love you Mahadev, कधी अजून काय, हे केवळ आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरनं दुसरीकडे लक्ष. अहो एकाचं तरी लक्ष आहे का? दहा मे पासून पाऊस पडतोय म्हणजे शेतमजुरांना शेतात जायला सुद्धा मिळालं नाही. चार महिने त्यांना काम नाही हाताला. त्यांची चौकशी करायला कोण गेलं काय सांगा बघू मला. आणि शेतमजुरांची संख्या काय थोडी नाही. तर काय त्यांचं त्याला रोजगारच नाही चार महिन्यापासून, त्यांनी कशी उपजीविका करायची?
कारण सध्या जर राजकारण बघताय, गोपीचंद पडळकर काय तर बोलतात, जयंत पाटलावर, जयंत पाटील काय तर बोलतात, मोर्चे काढतात, यातच त्यांचं गुंतागुंती चालू आहे.
हे जाणीवपूर्वक आणि मला वाटतं की हे सरकारमार्फत काही लोकांना हे नेमलेलं आहे, अशा पद्धतीनं वाद उपस्थित करा जेणेकरून जनता भरकटत जाईल आणि मूळ मुद्द्याला विसरून जाईल. म्हणून अधूनमधून मग कधी रामदासभाई कदम काहीतरी बोलतात, मग कधी पडळकर काहीतरी बोलतात, मध्ये सदाखोत काहीतरी बोलतोय, अजून काय मग काय आपल्या हे मुंबईची ती दोघं लाड आणि दुसरं दरेकर आहेतच, हे आहे ठरले. मोहित कंबोज अलीकडे काय जास्त दिसला नाही कुठं.
मिलीभगत आहे असं वाटतं. मिलीभगत आहे असं वाटतं.
हो नक्की शंभर टक्के. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आषाढी एकादशीला साऱ्या महाराष्ट्रातनं वारकरी चंद्रभागेला येत असतात आणि आंघोळ करून आपलं गावाकडनं आणलेली शिदोरी उघडून बसलेली असतात आणि मग कुत्र्यांचं नजर त्याच्या भाकरीवर असते, ही भाकरी कशी हडप करायची, मग काय करायचं, दोन तीन कुत्री उगाच एकमेकाबरोबर भांडायला लागतात. ते वारकरीच बिचारे, त्यांना ते काय बरं वाटत नाही, ते सोडवायला जात्यात आणि सोडवायला गेल्यानंतर तिसरं कुत्रं येतंय आणि सगळं गटळ घेऊन जातंय. तसाच प्रकार चालू आहे महाराष्ट्रात सध्या.
Bureau report, S B N Marathi, Sangli.